तर आज आपण पाहणार आहोत की PM किसान योजना याच्यातील तुमचा रजिस्ट्रेशन नंबर कशा प्रकारे शोधायचा याविषयीची माहिती. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी तुम्हाला सुरुवातीला PM Kisan Samman Nidhi अशा प्रकारचं तुमच्या गुगलवरती सर्च करायचं आहे. गुगलवरती सर्च केल्याच्यानंतर तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटचा इंटरफेस तुम्हाला काही अशा प्रकारे पाहायला मिळेल. तर तुम्ही पाहू शकता याच्यावरती आल्याच्यानंतर तुम्हाला खाली खाली स्क्रॉल करायचं आहे. खाली स्क्रॉल केल्याच्यानंतर फार्मर कॉर्नर याच्यावरती तुम्हाला यायचं आहे. फार्मर कॉर्नरवरती आल्याच्यानंतर नो your status याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नो your status याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळेल की ज्याच्याहून तुम्ही तुमच्या पेमेंटची स्थिती जी आहे, स्टेटस जे आहे ते चेक करू शकता. पण त्याच्यासाठी तुम्हाला नोंदणी क्रमांक म्हणजेच रजिस्ट्रेशन क्रमांक हा गरजेचा असतो. तर हा कुठून मिळवायचा, तर हा आपल्याला इथूनच मिळतो. तर त्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता वर तुमचा नोंदणी क्रमांक जाणून घ्या याच्यावरती क्लिक करायचं आहे. नो your registration status आपलं नंबर याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारचा एक इंटरफेस तुम्हाला पुन्हा ओपन होणार आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर मागवला जाईल. त्याच्यावरती तुम्हाला तुमचा जो काही मोबाईल नंबर तुम्ही PM Kisan Samman Nidhi या योजनेसाठी दिलेला आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण या बॉक्समध्ये आपला मोबाईल नंबर जो आहे तो फिल केलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आता हा जो कॅप्चा तुम्ही पाहू शकता हा कॅप्चा या बॉक्समध्ये टाकायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपण हा कॅप्चा जो आहे तो आपल्या या बॉक्समध्ये टाकलेला आहे. कॅप्चा टाकल्याच्या नंतर तुम्ही इथे पाहू शकता गेट OTP याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुमचा जो काही नोंदणीकृत मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती तुम्हाला OTP जो आहे तो पाठवला जाईल. तो OTP तुम्हाला या बॉक्समध्ये टाकायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला आलेला OTP आपण येथे टाकलेला आहे. तर आता OTP टाकल्याच्या नंतर डेटा मिळवा याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला आपल्या नंबरचा रजिस्ट्रेशन नंबरचा डेटा आपल्या नावासहित अशा प्रकारे पाहायला मिळतो. नंबर टाकून तुम्ही जे आहे ते तुमच्या सर्व पेमेंट्सची माहिती जी आहे ती अद्ययावत करू शकता. तर अशा प्रकारची माहिती होती रजिस्ट्रेशन नंबर मिळवण्याच्या बाबतीत. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.